पाडव्याला उभा करू शकतोस ना तू?
पिंक नहीं है, पर्पल.
तुझ्या यासाठी ना.
चावी देव.
दे लिंक पाठव.
तुला पाठवतो ना, शेअर कर.
आता ते एक काय ती साडी आहे ना, बारा तेरा हजारच्या वरती गेली.
मम्मी,
काय बोलतो? तिने शेअर केलं मला वाटतं तिने.
कोणी? तिने आधीच नव्हतं केलं.
आता न्यूज एटीन दिसतं ना तिला, चांगलं दिसतं थोडं.
पिंक नहीं है.
त्या वरचा फोटो पण घ्या.
Bamana Nayaka Rajendra Jai Jai Maharaj Jai.
की जय. What is the full form of ISRO?
Indian Ocean Pacific Ocean.
What is the full form of ISRO?
Indian Space Research Organization.
What is the full form of news?
North Space Research Organization.
What is the full form of news? News?
New Prime Minister India.
Mister Narendra Modi ji. ती क्वेश्चन विचारते मला.
No, no, you this and I will this.
Okay okay now you are asking the question. Okay.
चलो, uh, अच्छा, tell me the start
Chalo.
नाही नाही नाही, तुला
start tell me the three three epics of India.
Ma, you know. No. My Ukta.
अरे, you are holding mic, नहीं तो give me mic.
No. Home is and for India.
Prime Minister of India is Mister Narendra Modi ji.
Anna, Vitamin,
President, sorry, President is Draupadi Murmu.
Orange,
Home Minister is Amit Shah.
and vitamin,
Defence Minister is Rajnath Singh.
Now now your turn. Now your turn.
uh, sleep.
Now your turn. अब तू बोलेगी.
आता तू अभी मैं मैं पूछेगा.
President Medicine.
President is Draupadi Murmu.
I'm this is long mama, and this is President of India, and this is Ratnakar.
अच्छा, that is Ratnakar. अं, मैं भी भूल गई कौन सा क्वेश्चन था वो, मीच विसरले, तुला माहिती आहे रत्नाकर का.
I
अच्छा सॉरी. हा अच्छा, okay, done done.
Yes.
We will do the Swami का कुछ करेंगे बस.
बस बस. नंदिन विश्व विनोदिन नंदनुते गिरिवरवन्द्य शिरोधिनि वासि विष्णु विलासिनि विष्णुनते भगवति हेशिति कंटु कटुंबिनि भूरि कटुंबिनि भूरि ग्रथे। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि
बस मेरी माता जी.
Five, six, seven, eight.
Seven eight eight chocolates.
You also come.
चलो Okay, we will go. Okay,
I will give biscuit to really put.
चलेगा चलेगा चलेगा.
It's very hungry, you know.
Hungry pav या
It's free. It's not have everything. Free, I will give you.
या Okay okay okay. तुम्ही
जी आहे ते फोन फोनकडे बघितलं, फोनवर किंवा जेवत नाही. आजकाल मुल मुलं लहान असताना फोन देऊन जेवणाची सवय सुद्धा असते.
किंवा शिकायसाठी पण आता फोन हा मोठ्या प्रमाणात वापरला जातो लहान मुलांना.
तर एकीकडे.
तुम्ही त्यांना समर्थाला विदाऊट फोन शिकवला की कसा शिकवला?
समर्थाला मोबाईल काय आहे म्हणून माहीत नाही. ती फक्त डब्बा फोन यूज करते घरी. ते असंच मला कॉल करायला की मी कुठे विचारायला, बस. ते कॉल पण मला पोचत नाहीये कारण तिला काही माहीत नाही. मी आहे ना पहिल्यापासूनच तिला गॅजेटमधून थोडासा लांब ठेवलं आहे, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस, स्पेशली मोबाईल्स. तिला मोबाईलमध्ये फोटो खेचायला सुद्धा येत नाही. आणि दुसरं एक बोलते, जे कोणी आहे माझे ओळखीचं आहे किंवा पॅरेंट आहे, फादर आहे, त्यांना काय जर तिला म्हणजे बोलायचं आहे व्हॉइस रेकॉर्डमध्ये, तिला माहीत नाही काय बटन प्रेस करायचं.
रिलेटिव्ह.
मी बोलणार असं प्रेस करून, आता तू बोल समर्था, you know you से, तर आणि मग सोडून देते. ॲक्च्युली हे पण मी जे करते ना हे रॉंग आहे, मला ते पण नाही करायचे, because everything will start. She is very hyper intelligent. तर तिला आहे ना मोबाईल हे काही माहीत नाही. तिला फक्त एकच माहिती आहे, टी व्ही माहिती आहे आणि वायफाय वर्ड माहिती आहे. म्हणजे टी व्ही जेव्हा चालत नाही, मम्मी ऑन the wifi, तेवढंच माहिती आहे. मी हे बोलते, आपण ला आपण लत लावतो. We are actually forcing children. Gossip करताना, बोलताना, हे घे फोन, जेवत नाहीये, हे घे फोन. तुम्हाला माहिती आहे रिसेंटली असं दोन पॅरेंट आले की अ, त्यांचे जे मुले आहे ना, They were about to get into a special child. त्यांचे माइंडचे नसमध्ये एवढा प्रॉब्लेम झालं, तर ते आले, तर ते मला विचारलेलं ॲडवाईस वगैरे मी त्यांना बोलले, दिलं टिप्स काय करायचे काय नाही. तर प्लीज मी हे रिक्वेस्ट करते, everything is not solution of mobile. जर मोबाईलमध्येच अभ्यास येतं, पॅरेंट सगळं काम सोडा, mother or father, sit with the children, you write it down and tell them to write it. You say oral, let him or her perform. सगळे काही शॉर्टकट नाही नसतं. आणि तुम्हाला माहित आहे ना, एक shortcut, it's a very wrong cut actually, not a long cut, it's a very wrong cut. Take a long cut route, you will get a shortcut achievement. मी हे बिलीव्ह करते.
अ, मग ज्या पद्धतीने समर्थाला आपण इतक्या अ, चांगलं शिक्षण दिलं आहे की इतक्या कमी वयात ती अवघड अवघड प्रश्नांची उत्तर देते, नेमकं हे कशा पद्धतीने सुरुवात झाली आहे?
आ, असं ओव्हरऑल तर नाही, पण अ, मला असं वाटतंय की जे मी जेव्हा नाईन मंथ्सचे प्रेग्नंट होती तेव्हा जे काही मी ज्ञान आणि नॉलेज जे मी घेतलं आहे, मेडिटेशन, मी स्पिरिच्युअल खूप मानते आणि मी नाईन मंथपर्यंत आहे ना, माझ्या सर्जरीपर्यंत आहे ना, मी शिकवायची. तर I think लोक असं बोलतात की मे बी तुम्ही जे हे केलं आहे, मग म्हणजे म्हणा ओरडून ओरडून शिकवायचं, जे आहे ते उच्चारण, रेसिटेशन, तिला मी म्हणजे एक व्हायब्रेशन, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देत गेली मेडिटेशनमध्ये. तर जेव्हा ती म्हणजे अ, जन्म घेतलं तेव्हा मला डॉक्टर सिस्टर स्वतः बोलले की your child is very hyper active आणि ती कंटिन्युअसली तिचा हातपाय आहे ना, म्हणजे ते चालतच राहतं, म्हणजे ती ओप- म्हणजे असं होतं. तर within three months within three months असं झालं की अ, मला असं वाटलं की she is trying to say, म्हणजे कसं की लवकर ती स्पीच असं बोलायला, म्हणजे बोलतात ना थुकं बाहेर येणं, दात पूर्ण असं तीत वाईट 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 झालेलं.
बोलायला.
तर थ्री मंथ्सपासून मी बघितलंय की मी जेव्हा शिकवायची ना, मी तिला ॲक्च्युली मी बाजूलाच ठेवायची. मी ट्रॅव्हल पण करायची शिकवायला, तर मम्मी टेक केअर करायची. बाकीच्या वेळी जेव्हा मी शिकवायची तिला मी बाजूलाच ठेवायची. तर I think ते जे माझं रेसिटेशन आहे, रिपिटेशन आहे, ते ती घेत गेली. फाईव्ह मंथ्समध्ये ना जेव्हा मी मुलांना असं पोयम शिकवायची, एक्सप्रेशनचे जे काय शिकवायची, ती ते कॉपी करायची आणि बोलायला लागायची. ते व्हिडिओ पण आहे, मी कॅप्चर केले. फाईव्ह मंथ्समध्ये ती कशी असं ट्राय करून ना हात पाय म्हणजे असं करून म्युझिकमध्ये करत राहायची. तर मला असं वाटलंय की आणि ती बुक्स फक्त घ्यायची, मी टॉईस ठेवायची पण ती टॉईसला हात नाही लावायची, फक्त बुक्सला हात लावायची. तर आम्ही पूर्ण ना असं बुक्स ठेवले म्हणजे. तर मी स्लोली स्लोली काय केलंय, चला असं नाही आहे की एज्युकेशनचं काय एज असतं, तर मी फाईव्ह मंथ्सपासूनच ना तिला पिक्चर्स वगैरे दाखवायची, कलर्स. मग मी तिला बोलले की हे काय आहे असं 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 करून आहे ना ट्वेल्व मंथ्समध्ये ना ती जनगण मन पण बोलायची, मीन्स फुल.
तर तोतलापणाने. तर आणि हे खूप म्हणजे असं झालं की एक दिवस मी व्हिडिओ आहे ना, माझ्या कोणी एक फ्रेंड आहे तिथे मी पाठवलं. ते बोलले की तुमच्या मुलगीला बघायचं आहे ती काय. तर मी बोलले की असं पॉसिबल आहे का की एक मुलगी म्हणजे लहान वन इयर पण असून की ती असं बोलू शकते? तर तो बोलतो नाही, पॉसिबल तर नाही आहे. मी बोलले अबाउट एज्युकेशन काय आहे तुमचं राय? तर मी जेव्हा घेतलं ना फीडबॅक, तो बोललं की नाही, मला एक व्हिडिओ पाठवा सॅम्पल. तर ते जेव्हा व्हिडिओ मी पाठवलं ना, ते बोलले की no, this is something very exceptional, तुम्ही एक काम करा, हे एक्स्ट्रा ऑर्डिनरीमध्ये ना मी तुम्हाला एक बोलतो इंडियाज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये, तुम्ही जरा फक्त अप्लाय करून बघा. तर मी फोर्टीन मंथ्समध्ये काय केलं, तिला फर्स्ट अप करून घेतलं. तर ते लाईव्ह इंटरव्ह्यू झालेलं तिचं. ते लाईव्ह इंटरव्ह्यूमध्ये ना फुल मी बुक्स ठेवलेले आणि तिला मी विचारत गेलेली, म्हणजे ते बोलले की स्टार्ट, आणि ते टाईम नोट केलेले. तर मी जेवढा मॅक्झिमम आहे ते पूर्ण मी, म्हणजे तेव्हा ती आयडेंटिफिकेशन करायची आणि बोलायची. जी केचं क्वेश्चन आन्सर ना तो नव्हती रेडी, म्हणजे तसं. आणि बोलले की ज तिला जनगण मन येतं ना, तुम्ही बोलायला सांगा. तर ती बोलली सल्यूट मारून. ते पण व्हिडिओ आहे माझ्याकडे, ती फोर्टीन मंथ्समध्ये कसं केलंय. तर मी नंतर ते असं हेच केलं की जाऊ द्या, नाही येणार, may be luck by chance, फक्त पार्टिसिपेशन इम्पॉर्टंट होतं ना, मी केलं ते झालं. मग थ्री डेजचे नंतर व्हेरिफिकेशन टीमचे कॉल आलेले की your child became the youngest extraordinary talented child in the world record, because हे पॉसिबल नव्हता, पण ती जास्त हे केलेले, म्हणजे असं त्याच्यामध्ये ती साऊंड ऑफ ॲनिमल पण केलेले, पोयम्स, राईम सगळं केलेले. त्याच्यानंतर मग नेक्स्ट स्टेप हे होता की मग मला एक P I T I profile of international talent and intellectuals तिथून कॉल आलेलं की do you want to enroll, because आम्ही वर्षात आहे ना सेवन्टीन पर्सनॅलिटीला घेतो ग्लोबली, तुम्ही फक्त ट्राय करून बघा. तर आम्ही ते पण ट्राय केलं आणि फायनली ती पण ते क्लिअर केली. दोन दिवसाच्या नंतर मला कॉल आलेलं आणि मग we couldn't गो, म्हणजे जायला तिथे एवढा लांब, तर ते लोकच आम्हाला डिस्पॅच केलेलं पूर्ण अवॉर्ड. त्याच्यानंतर मी मी असं विचार केलं की मी बघते जरा प्रयत्न करते. मला असंच आलेलं की एकदा जनरल नॉलेजचे मी क्वेश्चनसाठी मी रेडी करते, कारण मी एक ठिकाणी आहे ना असं मी ऐकलेलं आहे आणि मी बघितलेलं आहे की फाईव्ह इयर्सची मुलगी हंड्रेड क्वेश्चन आन्सर करते, फाईव्ह इयर्सची मुलगी हा. आणि मी मॅक्झिमम विचारलं तर ॲब्रॉडमध्ये मला वाटतं काहीतरी फोर इयर्सची मुलगा तो केलेला. तर मी बोलले मग मी काय नाही करू शकत, मी ट्राय तरी करते ना म्हणजे. तर मी तिला आहे ना, ती आता छोटी आहे, मी एक्सपेक्ट नाही करू शकत की इमिजिएटली आन्सर. माझं एकच काम होतं की मी रेग्युलरली बोलत राहिली. तर जेव्हा मी बोलत राहिली ना, तर तीन दिवसाच्या नंतर मी काय क्वेश्चन विचारते ना, ओशनचे नाव, कॉन्टिनेंट्सचे नाव, तर ती धाडधाड धाडधाड बोलायला लागली. तर माझी मम्मी आणि मी पण शॉक होतं की म्हणजे ती घेते तुझं हे फक्त ट्रायल होतं. तर मी असंच आहे ना रँडमली फिफ्टी क्वेश्चन आन्सर रेडी करून ठेवलेले. मला हे पण नाही माहीत होतं की ती घेते की नाही. तर मी विच मग एकदा मी असंच तिला विचारलं, पॅम्परिंग करून थोडंसं, की क्वेश्चन्स विचारलेलं आणि तिने उत्तर दिलं. तर मी first Books of World Records influencer त्याच्यामध्ये मी तिला मी अप्लाय केलेले. मग त्यांचे पण त्यांचे इंटरव्ह्यू झालेलं आणि ती कोइन्सिडन्सली कमी टाईममध्ये ना फिफ्टी क्वेश्चन्सचे तिने उत्तर दिलं. It's called a miracle. म्हणजे ती लहान आहे ना, तिला टॉईज पाहिजे मधी खेळायला आणि हे सगळं, पण तरी पण ती धडाधड म्हणजे उत्तर दिली. मग त्याच्यानंतर ते लोक बोलले, मॅडम तुम्ही अजून प्रयत्न करा अजून बोलायला म्हणजे. मग ती सेवन्टी फाय क्वेश्चनची उत्तर दिलं, मग हंड्रेड क्वेश्चनची उत्तर दिलं. मग तिला टॅग भेट भेटत गेलं, G K master, G K prodigy, youngest exceptional extraordinary remarkable म्हणजे टॅलेंटेड चाइल्ड, असं मिराकल चाइल्ड, हे सगळं टॅग तिला भेटत गेलं. मग त्याच्यानंतर हे जे बुक्स आहे तर युनिव्हर्सल त्याच्यामध्ये एक दर्ज करायला गरज आहे. गिनीज बुकचे जे पण आहे ना इंडियामधलं, तर हे बुक्समध्ये म्हणजे करा youngest exceptional extraordinary remarkable म्हणजे टॅलेंटेड चाइल्ड, असं मिराकल चाइल्ड, हे सगळं टॅग तिला भेटत गेलं. मग त्याच्यानंतर हे जे बुक्स आहे तर युनिव्हर्सल त्याच्यामध्ये एक दर्ज करायला गरज आहे. गिनीज बुकचे जे पण आहे ना इंडियामधलं, तर हे बुक्समध्ये म्हणजे करायला खूप इम्पॉर्टंट आहे. तर तिथे पण ती maximum general knowledge question given by a youngest talented child म्हणून ति तिथे पण तिचं आलं. मग त्याच्यानंतर तिला अवॉर्ड भेटत गेलं, राष्ट्रीय ग गौरव पुरस्कार, मग दादासाहेब फाळके अवॉर्ड, मग pride of nation, pride of daughter, international content creator, मग असं खूप सारे आहे. मला एवढं आठवण नाही आहे, I am sorry. पण एक जे आहे recent, that was the biggest achievement, because आपण Maharashtra मध्ये राहतो आणि मला असं होतं आहे की Maharashtra मध्ये काहीतरी ती एक प्राऊड मुमेंट Maharashtra ला करायला पाहिजे. Then unfortunately आणि त्या दिवसच डॉटर्स डे होता आणि ते मला नाही माहीत होतं, तर तिला तेच भेटलं की youngest influencer Maharashtra's daughter, Maharashtra Ratna पुरस्कार.
Maharashtra Maharashtra Ratna पुरस्कार.
आणि तिथे पूर मंत्री लोक होते, सेलिब्रिटी होते आणि तिथे पण मी क्वेश्चन्स विचारलेलं, तर ती पण उत्तर दिलेलं आणि ते खूप म्हणजे असं बोलतात ना व्हायरल झालं. तर हे तिचं जर्नी आहे. असं नाही आहे की टीचर आहे तर टीचरच्या मुली होणार, पण हे वन टाईम इन्व्हेस्टमेंट नाही आहे. I think ते स्लोली ग्रॅज्युअली जे मी संस्कार तिच्याकडे टाकले आणि आता तुम्ही बघितलं की स्वामीची ती कशी करते, असं ती मॅक्झिमम ॲक्च्युली तिच्या जे रा राहणं, खाणं, पिणं ते जे आहे ना पॅटर्न, ते खूप डिफरंट आहे. आजचे जनरेशनमध्ये ते मुले नाही एक्सेप्ट करतात, पण ते मी लहानपणीपासूनच टाकलंय. जेव्हापासून ती बॉर्न झाली आहे तोपासून मी टाकलंय. आणि तिला काही असं सवय नाही आहे, गॅजेटची सवय नाही आहे. तिला माहीत पण नाही आहे की काय आहे गॅजेट आणि मला तिला शिकवायचं पण नाही आहे ते. मला फक्त तिला जे आहे, मी बुक्स मी जे ओरली करते आणि आमचे टी व्हीमध्ये वायफाय कनेक्शन घेतलं आहे, तर काय पण आहे ते आम्ही तिथेच लावतात आणि मी तिला म्हणजे ट्रेनिंग देते तसंच. आणि असं पण नाही आहे की लोक मला बोलतात, असं पण प्रश्न येतात, तुम उसे दो घंटा देते हो, तुम्ही तीन घं तीन तास देतात म्हणून ती एवढा म्हणजे अशी करते. हॉनेस्टली मी बोलते नाही. मी सकाळी फक्त मी आणि ते लोक खूप लवकर उठतात. आम्ही लवकर उठून स्वामीचे वगैरे म्हणजे सगळे पूजापाठ करून थोडंसं मी बसते. ते पण मी बोलते, किती मिनटं तुम्ही हसणार? फक्त twenty minutes, not more than twenty minutes. ते ट्वेंटी मिनिट्स जे माझं अर्ली मॉर्निंगचे आहे, it's a miracle. आणि ती खूप अ, लवकर झोपते, ते पण आहे. तर अ, मी सगळ्या लोकांना हे पण बोलते की चाइल्डला थोडाफार टाइम टेबल चेंज करून बघा, drastically miracle changes hundred percent दिसणारच. ते मी गॅरंटी बोलते तुम्हाला ह्याचे.
अ, एकूणच मॅम, आपण जर पाहिलं तर लहान मुलांना चालायला जी जेवढा वेळ लागत नाही तेवढ्या वेळात तिने इतके सारे पुरस्कार मिळवलेत. अ, तुम्हाला एक्सपेक्टेड होतं का त्यावेळेस?
ऑफकोर्स ट्वेल्व नाही, मला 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 एक्सपेक्टेशन नव्हता आणि मी हे पण
तुम्ही स्टार्टिंगला चालायला तिला शिकवलं तेव्हा काय वाटत होतं की पुढे ही असं काही शिकेल?
मला नाही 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 ऑफकोर्स not. मला हे पण माहीत नव्हतं की तिचं फ्युचर काय आहे, की ती काय होणार आहे. अं, मला एवढंच माहीत होतं की जेव्हा मी तिचं हे रिसर्च केलं की लव्ह फॉर the education, तर मी असं विचार केला की मला तिला तसं ग्रूम करून ठेवायचंय. पण जेव्हा ती चालत पण नव्हती प्रॉपर आणि तेव्हा तिने एवढं केलं आणि ना हे ऑफकोर्स एक प्राईड प्राऊड मुमेंट तर आहे.
त्या वेळात तिने इतके सारे पुरस्कार मिळवलेत. अ, तुम्हाला एक्सपेक्टेड होतं का त्यावेळेस?
ऑफकोर्स ट्वेल्व नाही, मला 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 एक्सपेक्टेशन नव्हता आणि मी हे पण
तुम्ही स्टार्टिंगला चालायला तिला शिकवलं तेव्हा काय वाटत होतं की पुढे ही असं काही शिकेल?
मला नाही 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 ऑफकोर्स not. मला हे पण माहीत नव्हतं की तिचं फ्युचर काय आहे, की ती काय होणार आहे. अं, मला एवढंच माहीत होतं की जेव्हा मी तिचं हे रिसर्च केलं की लव्ह फॉर the education, तर मी असं विचार केला की मला तिला तसं ग्रूम करून ठेवायचंय. पण जेव्हा ती चालत पण नव्हती प्रॉपर आणि तेव्हा तिने एवढं केलं आणि ना हे ऑफकोर्स एक प्राईड प्राऊड मुमेंट तर आहे. ॲज अ मदर तुम्ही बोलणार, हे स्मॉल थिंग नाही आहे, कारण वर्ल्डमध्ये किती मुले आहेत, एवढीशी छोटी करायला it's unremarkable, because हे आतापर्यंत कोणी केलंच नाही आहे.
मला हे पण पण आलं, मला अमेरिकन वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण आलेलं, मला युरोपियन वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण आलेलं, पण मी ते नाही केलं आहे. मला कसं आहे, आपलं इंडिया आणि Maharashtra ला प्राऊड करायचं आहे, तर मला मला तेच प्रमोट करायचं आहे त्याला तिला. पण अं, जेव्हा तिचा इंटरव्ह्यू होत होता ना, तिला तर बसायला पण येत नव्हतं असं, कारण शी is very small ना, मांडी घालायला सुद्धा येत नाही. ती पाय पूर्ण पसारून बुकमध्ये घेऊन ती बोलायची. म्हणजे ती अशी प्रयत्न केली बोलायला, तरी पण ती थांबली नाही. म्हणजे तेव्हाच मी इमॅजिन केलं की एवढी छोटीशी ती एवढं करते त्यांच्या क्वेश्चनमध्ये आणि पॅनलमध्ये एवढं लोक बसले तिथे, तर ते पण हसत होते की how you did it, it is not a small thing to did. तर अ, मी हेच बोलणार की हे तर गॉडचे मिरॅकल पण आहे, it's a miracle. तर अ, आणि एक पण आहे की काय काय लोक आहे ना, मला म्हणजे मला असं बोलतात की अ, क्या तुम ऐसे कर रहे हो, अ, इसका इतना टाइम टेबल मेंटेन करते हो तुम्ही, एवढं म्हणजे नको जाऊ द्या. पण अ, मी एक बोलू की ट्री कधी होतं, जेव्हा तुम्ही एक सीड टाकतात, एक राईट टायमावर सीड टाकलं ना, तेव्हा तुम्ही तुम्हाला ते फ्रूट भेटणार. तुम्ही डायरेक्टली बोलणार एक एज गेल्यावर की you do, तर ते नाही होणार. मे बी असं आहे की मी पण तेच संस्कार घेतले. माझी मम्मी आहे ना, तेच लहानपणीपासून आम्हाला जे केलंय ना, तेच मी कॉपी केलं समर्थाला आणि ते समर्थानी असं याच्यामधून मिरॅकल करून दाखवलं. कारण त्यावेळी माझ्या याच्यामध्ये तर वर्ल्ड रेकॉर्ड काय होतं ते माहीतच नव्हतं, आहेच नाही. काय करायचं, काय क्वेश्चन आन्सर आहे, काय जी के. मी आता पण बोलते, ती जे जे बोलली आहे ना, मोस्ट ऑफ the thing ते मला पण माहीत असेल, पण अ, जे मला नॉलेज आहे ते मी शेअर करते बस.
मॅम, एकूणच आपण घर सांभाळत समर्थाला ज्या पद्धतीने नॉलेज दिलं, बाकी पॅरेंट्सला काही संदेश देणार का की त्यांच्या मुलांना कसं त्यांनी मोटिवेट करावं, की ज्या पद्धतीने त्यांना पण असं शिकायसाठी काही इन्स्पिरेशन द्यावं?
येस, मी हाऊसला हाऊसवाईफला पण एक बोलायला म्हणजे मला एक रिक्वेस्ट करायचं आहे की सगळ्यांकडे काम असतं twenty four hours. We are women, women busy असतंच ट्वेंटी फोर आवर्स. पण अ, त्याच्यानंतर ओव्हरऑल ना आपलं एक रेस्पॉन्सिबिलिटी पण असतं की जे तुम्ही देणार ना ते तुम्हाला एक भेटणार. This always and give and take thing. तुम्ही चांगलं शिक्षण देणार, तुम्ही चांगलं एक इन्स्पिरेशन देणार, तर तुम्हाला सेम ते डबल रिटर्नमध्ये पॉझिटिव्हच भेटणार. चिडचिड करून, एक नेगेटिव्ह इम्पॅक्ट करून, मेन थिंग सगळे याच्यामध्ये शुर सुरू सुरुवात एकच हो आहे, घराचे ॲम्बियन्स आणि वातावरण.
असतं, अप्स अँड डाऊन्स आहे, पण ते मे मेंटेन करा की ते मुलांचे मुलांकडे इम्पॅक्ट नको करायला. Because weak मुले पण असतात, हा ॲव्हरेज मुले असतात जे खूप म्हणजे खूप त्यांना प्रॉब्लेम असतात, ते सायकोलॉजीकडे काउन्सिलिंगकडे जातात, तेवढे पैसे टाकतात. मी त्यांना पण एक बोलते की प्लीज don't do. मी खूप चांगलं काउन्सिलिंग पण करते असं मुलं आहे तर. असं मुलांकडे पण एक टॅलेंटेड आहे, ते पॅरेंटकडे आहे की ते कसं ते लोक एक्सपेरिमेंट करून बाहेर काढतात. शॉर्ट टेम्पर होऊन हे सगळे नाही चालत. It is always in slow and steady, take time, पण treat your children as the best because they will be best in some the other stream. असं नाही आहे की मारून बिरून तू हेच कर, तू हेच कर. मला माहीत आहे, सी मारणं पण एक टायमावर आहे, parents out of the control करतात, पण ते जे कन्व्हिन्सिंग पॉवर असतं ना, परत ते इंटेन्शनमध्ये त्यांचं एनर्जी लेवल बॅक करायला ते मोठा मदरला चॅलेंजिंग आहे, ते मेंटेन करायला पाहिजे.